नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे आणि माझ्या मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. बघा बघा आपल्या घरामध्ये ना शिलाई मशीन नसते किंवा मी तर म्हणेल काही ताईंच्या घरामध्ये शिलाई मशीन आहे किंवा काही ताईंच्या घरामध्ये ना पिको फॉलची मशीनसुद्धा आहे. पण ज्या ताईंच्या घरामध्ये शिलाई मशीन नाही आहे आणि त्यांच्याकडे जर वेळ असेल ना तर त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून नक्कीच बघा, कारण खूप असा फायद्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. बघा, फक्त तुमच्याकडे जर अर्धा तास असेल ना तर तुम्ही अगदी बाहेरून जसं साडीला फॉल लावून आणता ना फिनिशिंगसोबत, अगदी त्याच फिनिशिंगपेक्षा भारी आपण घरी फक्त हात शिलाईनेच घरच्या घरी साडीला फॉल लावू शकतो. आता तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये फॉलला म्हणजे साडीला फॉल लावण्यासाठी किती पैसे द्यावा लागते, सत्तर ते ऐंशी रुपये. हे पैशांची बचत तुम्ही करू शकता. माझा आजचा हा व्हिडिओ याच्यावरतीच आहे की तुम्ही साडीला घरच्या घरी फॉल कसा लावू शकता, तेही कोणत्याही मशीनचा वापर न करता फक्त सुई आणि धागा हातांचा वापर करून आपण आज साडीला फॉल लावणार आहोत. सर्वात आधी ना काय करायचं आहे की जो काही साडीचा फॉल आहे ना तो साडीचा फॉल आपण इथे घ्यायचा आहे. एखाद्या बादलीमध्ये आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये इथं मी पाण्यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ह्या बारीक मिठाच्या ऐवजी ना तुम्ही मोठं मीठ किंवा ठोसर मीठ घेतलं तरीही चालेल. आणि ह्या पाण्यामध्ये आपण जो फॉल आणलेला आहे ना बाजारातून, तो फॉल ह्या पाण्यामध्ये आपण थोडासा असा बुडवून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडासा म्हणजे ओला करून घ्यायचा आहे चांगला असा, जेणेकरून आता काही वेळेस बघा काय होतं ना की फॉल आपण आणतो पण काही फॉलचा रंग जातो किंवा काही फॉलचा रंग जात नाही. पण काय होतं ना की फॉल जर धुवून लावला ना तर एक फिनिशिंग चांगली येते आणि फॉल आपण डायरेक्ट जर लावला ना साडीला तर काय होतं ना की त्याला फॉल जास्त चुरगळला जातो, त्याला जास्त घड्या पडतात आणि मग त्या फॉलला फिनिशिंग चांगली येत नाही. त्यासाठी ना कायमस्वरूपी ही गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा कधी पण तुम्ही साडीला फॉल लावाल तर तो फॉल अगदी मिठाच्या पाण्यामध्येच धुवून घ्यायचा आहे. आता फॉल धुवून घेतला बघा मिठाच्या पाण्यामध्ये फक्त चांगला असं ओला करून घेतला आणि चांगला असं पिळून घेतला, यातलं पाणी सर्व काढून घेतलं. त्यानंतर ना घरामध्येच सावलीमध्ये हा फॉल आपण सुकून घ्यायचा आहे. आणि फॉल सुकून टाकण्याची माझी पद्धत बघू शकता, अगदी लांबसडक असा मी सोडून घेतलेला आहे, बघू शकता असा.
म्हणजे मी तर दरवाजावरती टाकून घेतलेला आहे. माझ्याकडे घरामध्ये जागा नव्हती तर मी दरवाजावरती इथं टाकून घेतलेला आहे. असा लांबसडक असा सावलीमध्येच सोडून म्हणजे फॉल दरवाजावरती सोडून घेतलेला आणि सावलीमध्ये सुकवून घ्यायचा आहे. दोन ते तीन तासामध्ये ना हा फॉल चांगला असा सुकला जातो. आणि बघा असा जर लांब सडक सोडला ना फॉल म्हणजे दोरीवरती म्हणा किंवा मी इथं दरवाजावरती टाकला तर याला ना घड्या पडण्याची शक्यता खूप कमी असते आणि हा आहे असाच राहतो, जास्त चुरगाळला जात नाही. बघा मी एवढ्या पाण्यामध्ये टाकून पिळून काढला तरी कुठेही याला घड्या पडलेल्या नाही येत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर ज्या घरामध्ये किंवा ज्या ताईंच्या घरामध्ये इस्त्री नसेल ना तर त्यांनी काय करायचं, तर काय काय त्यांच्यासाठी एक महत्त्वाची टीप, जो फॉल आहे ना सुकल्यानंतर त्याला असं फोल्ड करायचे. बघा मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवते. काय होतं ना की फॉल धुवून लावल्यानंतर त्याला जर इस्त्री केली किंवा प्रेस केले ना तर एक फिनिशिंग खूप छान येते. फॉल कुठेही फॉलला कुठेही घड्या पडत नाही, चुरगाळला जात नाही. पण ज्या ताईंच्या घरामध्ये इस्त्री नाही ना त्यांनी त्या ताईंनी अशा प्रकारे फॉलला फोल्ड करून घ्या, अशी घडी मारून घ्या. म्हणजे काय होईल की फॉल जास्त चुरगाळला जाणार नाही. पण इस्त्री घरात नसेल तर तुम्ही हे पर्याय म्हणून नक्कीच वापरू शकता. संपूर्ण फॉल आपला इथे असा फोल्ड करून झालेला आहे, घडी मारून झालाय. आता काय करायचंय की हा फॉल आहे ना आपल्या घरामध्ये जिथं कुठेही गादी असेल किंवा एखादी वजनदार वस्तू या फॉलवरती ठेवू शकता. आता इथे आहे ना मी खाटावरती गादी आहे ना, मग गादी खाली म्हणजे खाटाच्या वर आणि गादीच्या खाली मी असा फॉल ठेवून दिलाय. म्हणजे आपण इथं बसतो किंवा आपल्या बसण्याने किंवा इतर काही वजनदार वस्तू मी सांगितलं तुम्हाला घरामध्ये जी काही एखादा पाट वगैरे काही वजनदार वस्तू असेल ना तुमच्याकडे, तुम्ही इथं फॉलवरती ठेवू शकता. म्हणजे काय होईल ना की फॉल कुठेही चुरगाळला जाणार नाही, याला घड्या पडणार नाही. आपण हा धुवून काढलेला आहे, पण आपण बाहेरून फॉल लावून आणतो आणि त्याला एक फिनिशिंग असते बघा, कारण तो फॉल कुठेही चुरगाळला गेलेला नसतो. पण आता आपण काय केलं की हा फॉल धुवून काढलेला आहे पाण्यामध्ये, या हा कुठेही चुरगळलेला नाहीये, पण छान अशी फिनिशिंग येण्यासाठी व्यवस्थित असा हा साडीला फॉल दिसण्यासाठी आपण काय करायचे की ज्या ताईंकडे इस्त्री आहे ना त्यांनी फॉलला इस्त्री करून घ्यायची, प्रेस करून घ्यायचे चांगलं असं. बघा मी बघू शकता इथं संपूर्ण जेवढाही फॉल आहे ना तेवढा मी इथं प्रेस करून घेतलेला आहे, त्याला इस्त्री मारून घेतली. म्हणजे यामुळे काय होतं ना की फॉलला घड्या कुठेही पडलेल्या नाही आहेत, चुरगाळला गेलेल्या नाही, कारण तुम्ही बघू शकता फॉल आपण सुकवला कसा होता. तर यासाठी इथं मी संपूर्ण फॉल इस्त्री करून घेतला. आता त्यानंतर आहे ना ज्या साडीला तुम्हाला फॉल लावायचा आहे तर त्या साडीची उलटी सोयीची बाजू बघून घ्यायची. म्हणजे ही बघू शकता माझ्या हातात जी आहे ना ती पदराची बाजू आहे आणि आपण साडी नेसताना म्हणजे साडीची नेसायची जी बाजू आहे ना तर ती नेसायची बाजू इथे ओपन करून घ्यायची आणि साडीची आतली बाजू इथं काढून घ्यायची आहे. बघा ही बाजू लक्षात ठेवा की आपण फॉल लावताना साडीची उलटी सोयीची बाजू बघून घ्यायची आहे इथंच, आणि नेसती बाजू म्हणजे नेसायचा जो पदर असतो ना साडीचा तो इथं काढून घ्यायचा आधी, आणि नेसायचा जो पदर आहे ना त्याची खालची बाजू आणि आतली बाजू काढून घ्यायची. बघू शकता अशी, म्हणजे बाहेरची बाजू खाली टाकायची आणि जी आतली बाजू आहे ना साडीची तर ती वर ठेवायची. तर बघू शकता तुम्ही, तर अशी बेडवरती किंवा गादीवरती तुम्ही फॉल लावण्यासाठी अशी साडी ते टाकून घ्यायची. आता फॉल लावण्यासाठी सुरुवात कुठून करायची तर मी तुम्हाला सांगते. आपली करंगळी ते अंगठा आहे ना, तर असं म्हणजे बघू शकता इथं करंगळी ते अंगठा एवढं आहे ना, एक ईत म्हणतात याला, एवढं अंतर, ती असं दोन आणि त्यानंतर तीन, तर असं मी इथं आहे ना तीन इथं अंतर सोडून दिले बघा. आता त्यानंतर आहे ना जो फॉल आहे ना ते फॉलची जी शिलाई असते बघा, फॉलला दोन्ही बाजूने खालच्या आणि वरच्या बाजूने पण शिलाई दिलेली असते. जी शिलाईची किंवा धागाची बाजू आहे ना, धागा लागलेला आहे ती बाजू बाहेर ठेवायची फॉलची. त्यानंतर काय करायचं की आपण आता अंतर मोजून घेतलं होतं तिथं आहे ना फॉल ठेवून घ्यायचा. आता फॉल ठेवून घ्यायचा याच्यावरती व्यवस्थित, आणि बेडवरती पण साडी जास्त अशी आपण व्यवस्थित ठेवून घ्यायची. त्यामुळे काय होतं की फॉल आहे ना अगदी व्यवस्थित लावला जातो, म्हणजे ना फॉलला जास्त घड्या पडत नाही. त्यानंतर आहे ना दुकानामध्ये तुम्हाला हात शिलाईची सुई ना उपलब्ध होऊन जाईल कुठे पण दुकानामध्ये, जिथं तुम्हाला मशिनीचं सामान मिळत असेल तिथं. आणि धागा जो कलर आहे ना तो पण मी एकदम परफेक्ट मॅचवाला धागा घेतलेला आहे. फॉल लावताना जो काही धागा आहे ना तो एकदम मॅचिंगवाला घ्या, जेणेकरून खूप चांगला दिसतो. तर यासाठी बघा सुईमध्ये ना धागा डबल पदरी ओवून घ्यायचा आपण, आणि होता होईल सुई हात शिलाईची सुई खूप बारीक असते, तेवढी बारीकशी सुई जेवढी तुम्ही वापराल ना तेवढी चांगली, वेळ कमी लागतो. तर बघा इथं डबल पदरी धागा सुईमध्ये ओवून घेतला. आता नेसते पदराकडून जिकडून आपण फॉल ठेवून घेतला होता ना साडीवरती तिथं आहे ना अर्धा इंच फॉल आहे ना तो आतमध्ये असा फोल्ड करून घ्यायचा बघा. म्हणजे आपण जिथून सुरुवात करणार आहोत फॉल लावण्यासाठी तिथं तिथं आहे ना फॉल ठेवून घ्यायचा. आणि खालची जी बाजू आहे ना खालच्या बाजूने म्हणजे साडीची बॉर्डरची बाजू सर्वात आधी आपण शिलाई करून घेणार आहोत, फॉल लावून घेणार आहोत. तर इथं तिथून सुरुवात करायची. आतल्या बाजूने बघू शकता म्हणजे वरची बाजू फॉलची वरची बाजू ना ती तिच्याकडून शिलाई थोडीशी मोठी आली तरीही चालेल, पण बाहेरची बाजू म्हणजे फॉल लावून नंतर बाहेरची समोरची बाजू जी साडीची समोरची बाजू आहे ना तिकडून हात शिलाई बारीक ठेवायची. आणि आपण जिकडून हात शिलाई म्हणजेच फॉलची जी वरची बाजू आहे ना तिकडून शिलाई थोडीशी जास्त लांब ठेवली तरीही चालेल, पण साडीची समोरची बाजू म्हणजे नेसल्यानंतर साडीची जी समोरची बाजू आहे ना तिकडून शिलाई बारीक आली पाहिजे, म्हणजे जसंच आपण बाहेरून फॉल लावून आणतो ना अगदी त्या पद्धतीने.
तर अशा पद्धतीने बघा सरळ अशी मी इथं शिलाई करून घेतलेली. मी तुम्हाला एकदम बारीक असं झूम करून दाखवते, जवळून दाखवते. बघा माझी वरची जी म्हणजे आतली जी शिलाई आहे ना ती थोडीशी मोठी आणि बाहेरून जी शिलाई येणार ना तुम्हाला दाखवते. हे बघा मी ती धागा दिसत सुद्धा नाही, बघू शकता बाहेरचा धागा इतका बारीक मी ठेवलेला आहे म्हणजे. आणि तुम्हाला मी सांगितलं ना की तुम्ही जेवढी पण सुई बारीक घेताल ना फॉल लावण्यासाठी तेवढं तुम्हाला उरकल, म्हणजे जास्त वेळ कमी लागल तुम्हाला इथे. तर याच पद्धतीने मी ना आधी ना साडीची खालची बॉर्डरच्या बाजूला आधी हात शिलाई करून घेतली, फॉल लावून घेतला. आणि त्यानंतर काय केलं की साडीची जी वरची बाजू आहे ना त्यानंतर तिकडून अशी शिलाई करून घेतली, फॉल लावून घेतला. फक्त धागा आणि सुई एवढंच म्हणजे फक्त आणि फॉल एवढेच पैसे आपल्याला इथं लागलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही एवढ्याच पैशामध्ये आपण इथं आज घरच्या घरी साडीला फॉल लावत आहोत बिना मशीनचा वापर करता. तर याच पद्धतीने ना पूर्ण असं साडीला फॉल लावून घ्यायचा आहे. आणि त्यावेळेस काय करायचं की जेव्हा जेव्हा आपण साडीची खालची बॉर्डरच्या बाजूला आहे ना वेळ लागत नाही फॉल लावण्यासाठी, पण जी वरची बाजू आहे ना फॉल लावण्यासाठी तिथं काय करायचं एखादी वजनदार वस्तू समोरून ठेवायची, म्हणजे साडी जास्त हलणार नाही आणि फॉल लावण्यासाठी तुम्हाला वेळ पण लागणार नाही. जर तुम्ही नवीन असाल ना तर थोडासा वेळ कमी जास्त तुम्हाला लागू शकतो. आणि त्यानंतर बघा संपूर्ण असं फॉल मी इथं साडीला लावून घेतलेला आहे, बघू शकता. आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं मला सर्व ताईंना सांगायचं आहे की जर तुम्ही पहिल्यांदाच साडीला फॉल लावत असाल आणि तो देखील बिना मशीनशिवाय लावत असाल ना तर काय करायचं, साडीवरती फॉल आपण जेव्हा अंथरून घेतो ना तेव्हा काय करायचं की त्यावरती म्हणजे आपण सुई ज्या दिशेने आपण फॉल लावत चाललेलो आहे ना त्या समोरच्याच बाजूने त्याच्या समोरच्याच बाजूवरती किंवा फॉलवरती ना एखादी जड वस्तू ठेवायची. यामुळे काय होतं ना की साडी जास्त हलत नाही आणि फॉल पण हलत नाही. यामुळे ना जो काही चुन्या पडतात त्याच्यामध्ये घड्या पडतात किंवा फॉल लावल्यानंतर बघा फुगा तयार होतो ना तो होणार नाही, फिनिशिंग एकदम व्यवस्थित येईल. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा जर तुम्ही घरी कधी पण फॉल लावाल तर. आणि पाच रुपयांचा जो धागा मिळतो आणि त्यासोबत आपण फॉल आणतो तो पंधरा ते वीस रुपये, म्हणजे पंधरा रुपयाला फॉल आरामशीर मिळून जातो बघा दुकानामध्ये. तर असे फक्त वीस रुपये खर्च करून तुम्ही अर्ध्या तासामध्ये घरच्या घरी अगदी जसं आपण बाहेरून आहे ना साडीला फॉल लावून आणतो ना अगदी तसाच घरी फॉल तुम्ही हा लावू शकता. पण माझ्या जेवढ्या पण ट्रिक्स किंवा टिप्स मी तुम्हाला सांगितले ना अगदी स्टेप बाय स्टेप तसाच तुम्ही जर म्हणजे वापर केला ना फॉल लावण्यासाठी, तर नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने फॉल लावू शकाल, ते पण बिना मशीनशिवाय. आणि आशा करते की माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ खूपच फायदेशीर ठरेल. नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल आणि आवडला देखील असेल. तर मैत्रिणींनो, मला हे सांगायचं आहे की जर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, तुमच्या बहिणींना शेअर करा. आणि यासोबत ना म्हणजे साड्यांची घडी कशी घालायची, साड्या एका ठिकाणी जास्त कशा बसतील, साडीवरचा शिवलेला ब्लाऊज किंवा पेटीकोट परकर असेल ना तर एकाच ठिकाणी ठेवला ना तर जास्त आपल्याला शोधायची गरज पडत नाही. एकाच ठिकाणी जास्त साड्या आपण कशा फोल्ड करून ठेवू शकतो, तर यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ आधी बनवलेला आहे. आता हा व्हिडिओ जर कुणाला पाहायचा असेल ना तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देत आहे, जाऊन नक्कीच पाहू शकता. आणि माझ्या या पद्धतीने फॉल लावण्याच्या टिप्स वापरून फॉल लावून तुम्ही नक्कीच तुम्ही स्वतःची साडी घरीच फॉल लावू शकता आणि नक्कीच सत्तर ते ऐंशी रुपयांची बचत करू शकता. भेटूया एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये.